आग्रहाचे निमंत्रण साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी व शिर्डी ग्रामस्थ आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा दोन हजार पंचवीस अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शाही विवाह सोहळा संपन्न होत असून आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष जलसंपदा मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील निमंत्रक प्रथम नगर अध्यक्ष माननीय श्री कैलास बापू गोविंदराव कोते पाटील माजी नगराध्यक्षा सौ सुमित्रा काकी कैलास कोते पाटील आणि समस्त कोते पाटील परिवार व शिर्डी ग्रामस्थ शिर्डी या सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यास प्रमुख उपस्थिती म्हणून युवा नेते श्री सुजय ददा विखे पाटील माजी खासदार अहिल्या नगर माननी श्री भाऊसाहेब वाघचौरे खासदार शिर्डी लोकसभा मतदारसंघ माननी श्री गोरक्ष गाडीलकर मुख्य कार्यकारी अधिकारी श्री साईबाबा संस्थान शिर्डी माननी श्री माणिकराव आहेर उपविभागीय प्रांत अधिकारी शिर्डी माननी श्री अमोल मोरे तहसीलदार राहता तालुका माननी श्री रंजित गलांडे पोलीस निरीक्षक शिर्डी माननी श्री अण्णासाहेब साहेब म्हसके पाटील माजी मंत्री संचालक अहिल्यानगर जिल्हा बँक माननी श्री सदाशिव लोखंडे माजी खासदार शिर्डी लोकसभा मतदार संघ माननी श्री बाळासाहेब कोळेकर अप्पर जिल्हाधिकारी विभाग शिर्डी माननी श्री शुर्य शिरीष वमने पोलीस उपअधीक्षक शिर्डी माननीय श्री सतीश दिघे शिर्डी नगर परिषदोंदकर पाटील सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती राहता माननीय श्री शांताराम मिराणेसर आदींसह हरिभक्त परायण श्री रमेश गिरीजी महाराज संत जनार्दन स्वामी महाराज ट्रस्ट कोपरगाव महंत श्री रामगिरीजी महाराज मठाधिपती बेट महामंडलेश्वर एक हजार आठ काशिकानंदजी महाराज संत ज्ञानेश्वर माऊली आश्रम शिर्डी हरिभक्तपरायण अरुणगिरीजी महाराज भामाठान श्री आनंदजी पिंपळकर सर वास्तु विशारद पुणे श्री सोमनाथ महाराज तळेकर देशमाणे हरिभक्तपरायण श्री विकास महाराज गायकवाड हरिभक्तपरायण महंत श्री उद्धवजी महाराज सद्धस नारायणगिरीजी महाराज नेवासा श्री सुधीरजी महाराज नाशिक हरिभक्त पराय श्री प्रकाश बोधले महाराज राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय वारकरी संघटना कॅप्टन श्री अशोकजी खरात ईशान्येश्वर मंदिर नाशिक श्री दैनीनाथ महाराज औसेकर उपाध्यक्ष श्री पांडुरंग विठ्ठल मंदिर देवस्थान पंढरपूर डॉक्टर कयुम शेखसर वास्तुविशारद शेवगाव पौरहित्य श्री मुकुंद गजानंद लावरगुरु आणि बंधू तसेच साधू संत महंत आणि सामाजिक राजकीय शैक्षणिक साहित्यिक क्षेत्रातील मान्यवर माध्यम प्रतिनिधी व शिर्डी ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे ठिकाण साई किमया गार्डन एअरपोर्ट रोड शिर्डी